खाफिखान हा शिवकाळातील बखरकार. हा मोगलांचा पुरस्कर्ता होता, त्यामुळे त्याचे लिखाण मोगलांची बाजू मांडणारे होते. खाफीखानाला ज्यावेळी शिवरायांच्या वाड्यात राहण्याचा प्रसंग आला त्यावेळी शिवरायांची वागणूक त्याने जवळून पाहिली होती. त्यावेळी त्याला शिवरायांचे कसे कौतुक वाटले याचे उदाहरण त्याने त्याच्या ग्रंथात दिले आहे. रायगडला लागूनच शिवरायांनी एक वाडा पाचाडला बांधला होता. शिवरायांनी बांधलेल्या वाड्यात राहण्याचा मला प्रसंग आला. शिवरायांनी आपल्या वाड्याला लागूनच एक विहीर बांधली होती. विहिरीजवळ त्यांनी एक दगडाची बैठक तयार करून घेतली होती. त्या दगडावर ते बसत असत. विहिरीवर सावकारांच्या बायका आणि इतर गरीब स्त्रिया पाणी भरण्यास येत असत. त्यांच्या मुलांना महाराज त्या त्या मोसमातील फळे देत असत. आपण आपल्या आईशी किंवा बहिणीशी ज्या प्रकारे बोलतो त्या प्रकारे ते त्या बायकांशी बोलत असत, असे तो आपल्या ग्रंथात लिहितो. खाफिखान हा शत्रुपक्षाचा बखरकार आहे हे लक्षात घेण्यासारखे आहे. पाचाडला आजही असणारी ती विहीर आणि दगडी बैठक शिवाजीराजांच्या स्त्रीदाक्षिण्याची साक्ष देते. शिवरायांच्या या स्त्रियांविषयीच्या समतावादी दृष्टिकोनामुळेच महाराणी येसुबाई, महाराणी ताराराणी आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या कर्तृत्ववान स्त्रिया मराठीशाहीमध्ये ठसा उमटवून गेल्या. स्त्रियांच्या बाबतीतले नीतितत्व शिवाजीराजांकडून कसे पाळले जात होते याची ग्वाही एरवी शिवरायांचे कर्तृत्व पाण्यात पाहणाऱ्या शत्रुपक्षाच्या ग्रंथकाराने खाफीखानाने दिली नसती. मोगलांनी मराठी मुलखावर हल्ले करून त्यांनी बायका मुलांची निर्दयपणे हत्या केल्याची कित्येक उदाहरणे आहेत, परंतु शिवाजी महाराज आणि त्यांचे सैनिक हे शत्रूच्या मुलखातील बायका मुलास आणि निरपराध जनतेला कोणत्याही प्रकारचा त्रास कधीही दिला नाही, असा स्पष्ट उल्लेख तो त्याच्या ग्रंथात करतो.